काल ऑफिसमध्ये हजर असताना संध्याकाळी एक गोपनीय माहिती मिळाली होती. शुक्रवार पेठेमध्ये भारत आणि साऊथ आफ्रिका यामध्ये जे आत्ता क्रिकेटची मॅच चालू आहे त्यावरती एका ठिकाणी बेटिंगचा जुगार चालू आहे आणि त्याच्यावरती बरेचसे लोक पैसे लावून जुगार खेळत आहेत अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार माझ्या ऑफिसचे कर्मचारी PSI Jadhav, PSI Athare यांचे एक पथक तयार करण्यात आलेलं होतं आणि आमच्या कार्यालयातील अबू शेख, राजू घारगे, उदय आणि इतर कर्मचारी यांची नेमणूक करून तिथं त्यांना रेड मारण्यासाठी सांगितलेलं होतं. तर ठरल्याप्रमाणे रात्री 22:30 वाजता सदरची रेड करण्यात आलेली आहे. हे शुक्रवार पेठमध्ये बलदवा म्हणून आहेत, Deepak Venkatesh Baldava, D ward flat number 502, Jankar complex, Shukrwar Peth, Kolhapur या ठिकाणी 5व्या मजल्यावरती रात्री 10:30 वाजता रेड करण्यात आली. त्या रेडमध्ये त्या ठिकाणी मुक्कदर खुदबुद्दीन सय्यद, C ward, Shaniwar Peth, Kolhapur, Kiran Jaywant Manglekar, Mubarak Badshah Jamadar, Nikhil Prakash Nikam, Pratik Rajgonda Patil असे एकूण 6 आरोपी त्या ठिकाणी मिळून आले. त्यांच्या ताब्यामध्ये एकंदर 13,532 रुपये आणि 13 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल्स, हँडसेट्स, एक TVचा LCD, एक लॅपटॉप आणि सेटअप बॉक्स, स्टेपलर आणि इतर बेटिंगचं आकडे लिहिलेले फुल स्केच 12 पानं, बॉल पेन, कॅल्क्युलेटर 4, मुंबई कल्याण मटका जुगाराच्या आठवड्याच्या हिशेबाचे अंक लिहिलेल्या चिठ्ठ्या ह्या सापडलेल्या आहेत. तो हा ग्रस्त मोबाईलवर संपर्क साधून रकमेची ऑफर स्वीकारून कल्याण मटका नावाचा जुगारच्या चिठ्ठ्या देऊन हे खेळत होता, जुगार खेळत होता. लॅपटॉप व LCD TVच्या साहाय्याने चालू असलेल्या वन डे क्रिकेट सामन्यातील बॉल टू बॉलवर बेटिंग लावून जुगार लावत असताना मिळून आलेला आहे. सदर 6 आरोपींपैकी 5 आरोपींना पोलिसांनी जागेवरच अटक केलेला आहे. एक आरोपी अद्याप मिळायचा आहे आणि अशा प्रकारे साहित्य आणि पैसे जप्त करण्यात आलेले असून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीची आत्ता आम्ही रिमांडसाठी घेऊन जात आहोत.